सद्गुरुशी शरण जाय त्यासी ब्रह्मप्राप्ती होय, न लगे अनेक उपाय धरी सद्गुरूचे पाय. ब्रह्मप्राप्ती होण्यासाठी काही योग याग विधी करायची गरज नाही. कीर्तन करीतो कीर्तनकार होई, प्रवचन करणारा प्रवचनकार होई, मृदुंग वाजवणारा मृदुंग विशारद होई, एका अभंगाला चार चाली लावणारा संगीत विशारद होई, हार्मोनियम वादक होई, टाळकरी टाळकरी होई, झेंडा घेऊन जाणारा वारकरी होई, पण वैष्णव न होई, वैष्णव न होई. मग तुम्हाला कलाकार व्हायचे का वैष्णव व्हायचे? कलाकार व्हायचे लय हौस, आणि एकदा कला आली की मग त्या कलेतच गुतला लागला मग बडवायला. माझ्यासारखं कोणी आहे का? माझ्यासारखं कोणी आहे का? मरताना अंगाला खास सुटून तर हो कळ. महाराज, सद्गुरुचे शरण जाय त्याशी ब्रह्मप्राप्ती होय, न लगे अनेक उपाय धरी सद्गुरूचे पाय.
ब्रह्मप्राप्ती व्हावं. मला सांगा ना, आता आपण सर्वजण या ठिकाणी बसलो. पै गगनी जेवढे जैसे तेवढाच पवन असे. जेवढं विश्व आहे तेवढा वारा आहे. सहज हलविला वेगळा दिसे. तो वारा सर्वासाठी एक का दोन? तो वारा नसेल तर आपलं जगणं होईल का? तो ह्या नाकातून, देह ही पंढरी, आत्मा हा पांडुरंग. ह्या देवाका जायचं द्वार म्हणजे हे नाक. नाकाला दिसायला दोन होलं पण आतमध्ये एकच. आषाढीची वारी, आळंदीची वारी, दिसायला दोन होलं, आत गेल्यावर एकच. दिसायला दोन डोळं पण नजर एकच. आई एका डोळ्यानं त्या ताईक बघा आणि एका डोळ्यानं माझ्याकडे बघा, दोन डोळे जमन का? हा, दोन पायी, एका पायानं नवनाथ भाऊ माझ्याकडे या, एका पायानं तिकडं जा, जमन का? दिसायला कितीही असू द्या पण असायला असायला मात्र एकच आहे. लक्षात येते का तुमच्या? ह्या पांडुरंगापर्यंत जायचं असेल तर ह्या द्वारातून जावं लागतं. हे नाक म्हणजे द्वारे, हे अखंड चालू आहे. महाराष्ट्रातले पहिले, विश्वातले तिसरे जगद्गुरु सांगतात, सदा नाम घोष करू हरिकथा, तेने सदा चित्ता समाधान. मग सांगा महाराज, हा तोंडाचा परमार्थ आहे का? सदा नाम घोष करायचा आहे सदा, जमन का? झोपल्यावर तोंड बंद होते, खातानी बंद होते, जांभळे आल्यावर बंद होते. त्या तोंडाने काही घाण घाण खाते, घाण घाण बोलते. देव असले तोंडातून जाईन का? अनंत वाचाळ बरळ ते बरळ, त्या कैसा दयाळ पावे हरी. परमार्थ हा तोंडाचा नाही, परमार्थ हा मुखाचा आहे. आणि ते मुख म्हणजे हे नाक आहे. 21,600 वेळा आपला श्वासोश्वास 24 तासात आतमध्ये जातो आणि बाहेर येतो. पै गगने जेवढे जैसे तेवढाच पवन असे. हा, जेवढं विश्व आहे तेवढा वारा आहे, तो निर्गुण आहे. मला सांगा, तुम्ही शेतकरी आहात, गाईच्या गोट्यामध्ये खोट टाकली, खोटवर झोपला, उशाला मांजर बसलंय, पायथ्याला कुत्रं बसलंय, तिकडं म्हैस बांधली, इकडं जर्शी गाय आहे. आता यांच्यासाठी हवा एक दोन. तुमच्या नाकातली हवा बाहेर आली, कुत्र्याच्या नाकात घुसली, कुत्र्याच्या नाका पोटातून फिरली, मांजराच्यात घुसली, मांजरातून शिळीमध्ये गेली, शिळीतून बोकडात आली, बोकडातून परत जर्शी गाईत आली आणि परत मालकाच्या नाकात गेली. देव एक का दोन? आ कधी कळायचं परमार्थ? कधी कळायचा? आपलं ते बाबून दुसऱ्याचं ते महाराज, ही मालिका उभी राहिली, मालिका. थोडा तरी परोपकार. अरे दुसऱ्यासाठी जगा, थोडंच थोडं जगा, पण दुसऱ्यासाठी जगा. थोडा तरी परोपकार. काय परोपकार? येण्याचे पंथी चालू जाता, न पडे गुंता कोठे काही. जे तुम्हाला दिलं, आता आम्हाला आमच्या गुरुनं दिलं, हे कीर्तन करायला दिलं का? हे प्रवचन करायला दिलं का? हे तू घे बाबा, समजून घे. आणि जो इकडं तिकडं पळतो ना देवदेव करीत, काल आमच्या पाहुण्यांचं जागरण होतं, 3 बकरी कापली होती. भारतीताई किती? 3 बकरी कापली, 3. सकाळी फोन आला यायचा मला जगताप पाहुण्यांचा, म्हणले महाराज का आमच्या जागरणाला नाही आले? म्हणलं काय जेवण होतं तुमचं दाजी? आता पोरगी दिली म्हणलं थोडं सगळं लावून वागावं लागत नाही का पोरीच्या बापाला. म्हणलं जगताप दाजी काय जेवण होतं? म्हणले देवाला बकरी कापली. अण्णा देव बकरा खातो? तुम्ही खातो म्हणा गाडी, मी परमार्थ सोडून देईन म्हणा. भाऊ देव बकर खातो, मग देव खातो त्याला देव म्हणावं का? लक्षात येत का? बैल आहे बैल, शेतकऱ्याच्या दारात बैल आहे आणि नंदीवाल्याच्या बी दारात बैल आहे. नंदीवाला कळतो का? गुबू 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 गुबू. बैलाच्या जन्माला आला योग बैल आला शेतकऱ्याच्या जन्माला. सुरेश भाऊंच्या घरी आला असा बैल खेळारा पंढरपुरी मस्तपैकी 6 फूट उंचीचा बैल, असा पलंदार बैल. आणि योग बैल आला नंदीवाल्याच्या घरी. नंदीवाल्याच्या बैलाच्या खांद्यावर जून आहे, त्याला चापकाने हाणायचं नाही भाऊ, त्याच्या रोज पायावर पडायचं, त्याच्या अंगावर झुल टाकायची, त्याला पोळी खायला द्यायची. तो बैल फक्त कुणाचा झाला? देवाचा झाला. तो बैल कुणाचा झाला? देवाचा झाला. मार संपला, खायला पुरणपोळी, बसायला डनलॉपची गादी. कुणाला? देवाचा झालेल्या बैलाला. आणि जो देवाचा झाला नाही तो दिसायला किती सुंदर असू द्या, आमोशाच्या दिवशी पोळ्याच्या दिवशी फक्त अंगावर झूल, पण त्याच्या खाली कातडीच निघालेली असते. मग ठरवायचं बैलांनी देवाचं व्हायचं का आपलं नंदीवाल्याचं व्हायचं? येतंय का लक्षात तुमच्या? म्हणून एवढं सुंदर जीवन आहे. हे जीवन जगत असताना महाराज हे कळालं. कुणाला कळलं? ज्याला आई कळली, वडील कळला, बाप कळला, भाऊ कळला, भाऊजाई कळली, शेजारी कळली. अरे ज्याला अन्न खायचं कळतं त्याला देव कळावा. आणि जर त्याला देवच कळला नाही तर काय त्या जगण्यात अर्थ आहे महाराज?
काय अर्थ आहे? काही मिली तरी परत पोटाला आली. असंच कार्यक्रमाला गेलो तिकडे माळीन गावला, पाऊस पडत होता म्हणून थांबलो जरा. म्हणलं आता लोक तिकडे हे म्हणतात दरड दरड मध्ये पावसाने वाहून गेलेलं गाव माहिती आहे का माळीन गाव? हा, मावळामध्ये. म्हणले महाराज दरड कोसळण, म्हणली रस्ता बंद होतो, छोटा रस्ता असतो, मुक्कामी थांबा, पाऊस चाललाय म्हणून थांबा. मग थांबलो मग एका मुक्कामी. मुक्कामी थांबल्यावर त्याच्या घरामध्ये एक बारकं बाळ जन्माला आलं. म्हणले बाबा बाबा तुमच्या आशीर्वादाने आमच्या घरात पाळणा हल्ला, म्हणले आता मुलगा जन्माला आला. म्हणलं काय नाव ठेवलं त्याचं? म्हणजे नाव देवाचं ठेवायचं होतं पण सासऱ्याचं ठेवावं लागलं. म्हणलं का? म्हणजे लय रडत होता, एवढा रडायचा एवढा रडायचा, देव देव ऋषी गंडाद्वार्या सगळं केलं. म्हणजे तो काय रडता राहीना. मग आमची आत्या म्हणली म्हाताऱ्याचा अंगारा लाव बरं, त्याला लय नातू बघायची इच्छा होती. मग लावला म्हणली मी मामाचा अंगारा आणि सांगितलं, मामा तुम्ही असताना तर राहा, व्यवस्थित राहा, तुमची सेवा करीन, तुम्ही लवकरच गेला, मी आता इथून पुढे तुमची सेवा करीन, पण रडू नका, मला झोप उद्या, दिवसभर लय काम करावं लागत आहे. जेव्हा अंगारा संध्याकाळी लावला तर पोरग सकाळी हलवून उठवलं, उठलंच नाही. एवढा आईला आनंद झाला पोराच्या. सकाळी उठली, सासू का गेली, म्हणजे आत्या पोरग रडायचं राहिलं. म्हणली काय केलं? काय नाही म्हणली, मामा पोटाला आलं. जाव झालं म्हणली त्या मुडद्याचं आयुष्यभर मला काय सुखात ठेवलं नाही, आता तुझ्या परत पोटाला खेळायला आला. देव पाहावयाशी गेलो आणि देवाची होऊन ठेलो. आणि देव होण्यासाठी आपण जन्माला आलोय, पोटाला येण्यासाठी ना. कुणी पाहिला कोटी एवढा जन्म आहे का नाही सांगता येणार नाही, पण आता मिळला हा खरा आहे, आता मिळाला हा जन्म खरा आहे. म्हणून जीवनामध्ये काहीच करू नका, सद्गुरूच्या चरणाला लागा. संत चरण रज लागत सहज, वासनेचे बीज जळून जाई. सद्गुरू करा, तुमचा विवेक जागृत होईल. विवेक म्हणजे सार आणि आसार गोष्टीचं ज्ञान. विवेक म्हणजे सार आणि आसार गोष्टीचं ज्ञान. मग मला तुम्ही सांगा ना, सार काय आणि आसार काय? जगत मिथ्या आहे आणि ब्रह्म सत्य आहे, हेच सार आहे. आणि ती ब्रह्म समजावा असं वाटत असेल तर गुरुच्या चरणाला लागा, तोंडाला लागू नका. अभंगाचं दुसरं चरण.
न लगती सायास न लगे अनेक, न लगे अनेक.
न लगे अनेक उपाय, धरावे सद्गुरूचे पाय. सद्गुरू चालताना नाही धरायचं बरं का पाय. भाऊ सावध राहा, हे चालता चालता दोथरात पाय गोतावत्या. हा, परत म्हणत्यान भाऊ पडले काय तुम्ही? हा, सावध राहायचं. एखादा गाळात पडला, त्याला काढायचा असेल ना शशी भाऊ, तर आपला हात त्याच्या हातात नाही द्यायचा. त्याचा.